श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर आज एक आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. आपण आज बघणार आहोत हिरव्या मिरचीचे झटपट होणारं आणि चटपटीत असं लोणचं, आपल्या साध्या जेवणाची पण रंगत वाढवणारं. तुम्ही बघू शकता काय टेम्पटिंग दिसतंय मस्त. यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या. तुम्ही बघू शकताय मी जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि जरा डार्क कलरच्या घेतल्या आहेत. आता ह्या थोड्या तिखट असतात. तुम्हाला जर का पोपटी मिरच्या हव्या असतील त्या कमी तिखट असतात, तुम्ही त्याही घेऊ शकता. फक्त मिरची घेताना एक काळजी घ्या की तुम्ही थोड्याशा जाडसर मिरच्या घ्या, बारीक लवंगी मिरच्या घेऊ नका. मिरची देठासकट आपल्याला धुवून घ्यायची आहे. देठ काढून मिरची धुवायची नाही, कारण मिरचीच्या आत पाणी जाऊन ती सडण्याची शक्यता असते. मिरचीचं देठ हा सकट धुवायची, तिला कोरडी करायची आणि देठं काढून घ्यायचे. देठ काढून झाल्यानंतर मी एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. तुम्ही बघू शकताय मी अखंड मिरची उभी चिरली आहे. सगळ्या मिरची चिरून झाल्यावर मी त्या एका पातेल्यात घेतल्यात आणि थोड्याशा कालवल्यामुळे काय होतं, बिया खाली होतात आणि मिरच्या मिरच्या आपण वर घेतो. आता यासाठी आपण लागणारा मसाला असा आहे, मेथ्या, बडीशोप, मोहरीची डाळ आणि जिरं. हे आपण छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकताय आपण हे जे भाजून घेतलेला मसाला आहे तो आता गार झाला आहे. फार मसाला भाजू नका, मेथ्या फार भाजू नका, नाहीतर त्याला कडवट चव येईल, कारण याच्यात मोहरीची डाळ आणि मेथ्या ह्या दोन्ही गोष्टी अति भाजल्याने कडवट चव देतील. ह्या भाजून आपण गार केलेला आहे हा मसाला. आता आपण हा मिक्सरवर दळून घ्यायचा आहे. थोडं ओबडधोबड दळून घ्या, फार दळू नका. आता आपण साहित्य बघूयात. मिरच्या, लिंबू, मीठ, आमचूर पावडर, हिंग, हळद. हा जो मसाला आहे तो आपण ओबडधोबड वाटून घेतलेला आहे तो. आणि आता या मिरच्यांमध्ये आपण वन बाय वन सगळे मसाले आपण टाकूयात. आता आपण सगळ्यात पहिले याच्यात मीठ टाकू. मिठाचं प्रमाण कुठल्याही लोणच्याला व्यवस्थितच असलं पाहिजे, कारण हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आपल्याला कुठलंही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह टाकायची गरज पडणार नाही जर का आपण मिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर. मीठ टाकलं आहे. आता आपण याच्यामध्ये आमचूर टाकूयात. आमचूर पण चवीला खूप छान लागतं, आंबट अशी छान चव देतं आणि त्याचा कोरडा मसाला तयार झाल्यामुळे काय होतं ना, त्या मिरचीच्या आतमध्ये पूर्ण तो मसाला व्यवस्थित फिट बसतो. आता आमचा आमचूर टाकलेला आहे. आता आपण हिंग टाकूयात. हिंगाने पण छान खमंगपणा येतो. आपण तेलामध्ये सुद्धा हिंग टाकणार आहोत. थोडं आपण वरून कच्चं हिंग पण घालूयात. हळद घेतली आहे. आता इथे ना कोणी कोणी हळदीसोबत लाल तिखटसुद्धा घालतं. कोणाकोणाला रंगासाठी हवं असतं आणि कोणाला स्वादसाठी पण लाल तिखट हवं असतं. मी काय घातलं नाही आहे, ज्याला हवं असेल त्याने अवश्य घालू शकतात.
आता आपण जो बारीक करून घेतलेला मसाला आहे ना तो आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आपल्या ही जी मिरचीची क्वांटिटी आहे ह्याला दोन ते तीन चमचे मसाला पुष्कळ झाला. मी कमी मिरच्या घेतल्या आहेत कारण आपण हे फक्त आठ दिवसाकरता लोणचं करणार आहोत. आता आपण लिंबू पिळून घेऊयात. दोन लिंबाचा रस आपण घालणार आहोत आणि ते छान व्यवस्थित चमच्यानं हे ढवळून घ्यायचं आहे मिश्रण. तुम्हाला जर का प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे मिश्रण कालवू शक कालवू शकता. हाताने कालवलं ना तर प्रत्येक मिरचीला हे व्यवस्थित मिश्रण लागलं जाईल. फक्त एक काळजी घ्यायची की हे कालवून झालं, सगळी आपली प्रोसेस संपली की व्यवस्थित हात दोन वेळा साबणाने धुवायचे आहेत आणि एक दोन ते तीन तास हा आपला हात चेहऱ्यावर लागता कामा नये, नाहीतर खूप आग होते. ही तुम्ही फक्त काळजी घ्या. छान मिरच्या आपल्या कालवल्या गेल्या आहेत, बघा तुम्ही छान मिरच्या, त्याच्यामध्ये फार रस नाही आहे. ही उन्हात वाळवलेली आणि थंड गार करून घेतलेली बरणी आहे. आता याच्यात आपण मीठ टाकणार आहोत खाली तळाला. मिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर आपली आपलं लोणचं खराब होत नाही. आता आपण ही सगळी मिरची आपल्या या बरणीमध्ये भरूयात. व्यवस्थित काळजी घ्यायची, बरणी चांगली उन्हात वाळून कोरडी केलेली असली पाहिजे आणि पुन्हा ती गार पण झालेली पाहिजे बरणी. आपले हात स्वच्छ पाहिजे, हात ओल्या पाण्याचा कुठलाही अंश ह्या लोणच्याच्या प्रक्रियेमध्ये नसावा. त्याच्यामुळे मिरच्या धुताना सुद्धा आपण देठासकट धुवायच्या आहेत मिरच्या. देठ काढल्याने काय होईल ना, कारण मिरचीच्या आत पाणी गेलं ना तर त्याला मॉइश्चर राहील आणि ही लवकर मिरची खराब होईल. ह्याच्यामध्ये तेल आपण कमी घालणार आहोत कारण आपण हे आठवड्याभराच्या हिशोबाने किंवा एक दहा दिवस टिकेल या हिशोबाने आपण केलेलं आहे. मी आता हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फार कमी तेल घाल घालते. तुम्ही बघू शकता आपली मिरची खूप छान दिसते, एकदम टेम्पटिंग दिसते आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरून तेल घालूयात. तेलसुद्धा व्यवस्थित कडकडीत गरम करायचं आहे. गरम झाल्यावर गॅस बंद करायचा. गॅस बंद झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी घाला आणि थोडा हिंग घाला आणि व्यवस्थित ही फोडणी आपली गार झाल्यानंतर आपण आता वरून ते तेल घालणार आहोत. या पूर्ण मिरच्या आणि मसाल्यासाठी आपल्याला एक वाटी तेल पुष्कळ आहे, फार तेलाची गरज नाही आहे. तुम्हाला जर का हे मिरचीचं लोणचं एक महिनाभर किंवा दोन महिने तुम्हाला टिकवायचं असेल तुम्ही याच्यामध्ये भरपूर तेल घाला, जेणेकरून मिरची थोडी खाली जाईल आणि तेलाचा ले तेलाचा लेअर वरती येईल. असे तुम्ही करा तेव्हा ते आपलं सहज दोन महिने वगैरे आपलं लोणचं टिकू शकतं. पण मी हे आठ ते दहा दिवसाकरता केलेलं आहे, त्याच्यामुळे मी फार कमी तेल घातलं आहे. आणि ही मिरची एक दोन दिवस मी बाहेर ठेवणार आणि नंतर मी ती फ्रीजमध्ये ठेवणार. जसं आपल्याला लागेल तसं आपण जेवणासोबत मिरची काढून घेऊन खाऊ शकतो. साधं जेवण केलं असेल, कधी दही भात केला असेल, आमटी भात असेल, वरण भात असेल, साधी खिचडी असेल, ह्या अशा जेवणासोबत ही मिरची अतिशय छान लागते आणि आपल्या जिभेची चव वाढवते. आजारी असाल तर तरीही मिरची तुम्ही खाऊ शकता.
सगळ्यांना आपली ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडलं आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.